दुर्गा माते की जय, अम्बे माते की जय, देवी माते की जय, भवानी माते की जय, महालक्ष्मी माते की जय, दत्तप्रसाद माते की जय.
दत्तप्रसाद नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने हार्दिक आभार, सगळ्यांचे हार्दिक आभार. हा उत्सव एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून च्या आधीपासून हा उत्सव आम्ही नेहमी साजरा करतो. पण त्याआधी इथे पवार पवारांची चाळ, पवार इब्राहिम रोशन चाळ म्हणून इथे चाळ होती, त्यावेळेला हा उत्सव साजरा केला जायचा. आणि त्यानंतर जेव्हा या बिल्डिंगची स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून हा सार्वजनिक उत्सव बिल्डिंगमध्ये साजरा केला जातो, ज्याच्यात ऑलमोस्ट आमच्या बिल्डिंगमध्ये टोटल अठ्ठावन्न रूम आहेत आणि अठ्ठावन्न रूमचा त्यामध्ये सहभाग असतो. आसपासच्या इमारती आहेत, आमच्या शेजारी मंगल मनोहर किंवा सौरभ्य ह्या ह्या इमारतीमधील रहिवाशांचाही या उत्सवामध्ये सहभाग असतो, नेहमीच असतो.
या Navratri उत्सवामध्ये तुम्ही बघाल की हा भाकरी भाजीचा आपला प्रसाद असतो. हा तर इथे आमचं नऊ दिवस भोपळ्याची भाजी आणि तांदळाची भाकरी हाच नैवेद्य असतो इथे, आणि इतरही नैवेद्य असतात, पण ह्या नवे नैवेद्याला विशेष मान आहे.
दत्तप्रसाद सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ म्हणजे दत्तप्रसाद ही इमारत आहे. अगदी इमारत बांधल्यापासून सुरुवातीच्या काळामध्ये या ठिकाणी एक विलक्षण अद्भुत अशी दैवी गोष्ट घडली, ती म्हणजे या ठिकाणी साक्षात दत्तगुरूंच्या पादुका या ठिकाणी सापडल्या, तसा दृष्टांत इथल्या मंडळींना झाला आणि म्हणून या ठिकाणी दत्त मंदिराची उभारणी, छोटं मंदिर होतं, कालांतराने लोकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी हे मंदिर मोठं केलेलं आहे. इथली नवरात्रोत्सवाची देवीची विशेष ओळख म्हणजे संपूर्ण प्रभादेवीमध्ये आपण पाहतोय की अनेक ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो, पण इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथे एक नव्हे तर दोन देवी आहेत. आता दोन देवी कशा? आता ही देवी येणारी आहे नवरात्राच्या काळामध्ये, पण हिच्याच समोर आणखीन एक देवी आहे आणि काय माहिती आहे का, या ठिकाणी साक्षात प्रभादेवीचं मूळ जे देऊळ आहे हे या देवीच्या बरोबर समोर आहे आणि ते तीनशे पासष्ट दिवस आहे. आणि ह्या सगळ्याचा जागर या निमित्तानं, या आदिशक्तीचा भवानीचा जागर या नऊ दिवसामध्ये इथली जी मंडळी आहेत ही सगळी जाती धर्म भाव सगळे विसरून, कारण ह्या इमारतीमध्ये हिंदू आहेत आणि त्याचप्रमाणे आमचे उत्तर प्रदेशमधले बांधव आहेत, ख्रिश्चन आहेत, पण सर्व मिळून गुण्यागोविंदाने हा उत्सव साजरा करतात. या ठिकाणी लहान मुलांच्या वेगवेगळ्या स्पर्धा, महिलांच्या स्पर्धा, म्हणजे त्यांच्या कलागुणांना वाव दिला जातो. या मुलांना त्यांच्या चांगल्या शैक्षणिक यशासाठी पारितोषिक देऊन सन्मानित केलं जातं. इमारतीतील जे तरुण विद्यार्थी जे उत्तम कामगिरी करतात त्यांचा या ठिकाणी सत्कार या निमित्ताने केला जातो. त्याचबरोबर या ठिकाणी गाण्यांचा कार्यक्रम, नृत्य कलेला या ठिकाणी वाव दिली जाते. ही जी नृत्य स्पर्धा या ठिकाणी घेतली जाते ही या संपूर्ण भागातली ही सर्वात मोठी नृत्य स्पर्धा समजली जाते आणि गेली अनेक वर्ष म्हणजे अगदी सुरुवातीच्या काळापासून या ठिकाणी ही स्पर्धा घेतली जाते. अगदी कोविड काळातही ज्या ठिकाणी खूप कठीण होतं माणसाचं माणसाला भेटणं, त्या ठिकाणी सुद्धा हा उत्सव संपन्न झालेला आहे आणि सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे या मंडळाची नवरात्रोत्सवाची वाटचाल चालू आहे. ज्येष्ठ मंडळींचं मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी इथं सगळी तरुण मंडळी, बालगोपाळ सगळे एकत्र येऊन हा उत्सव, यात महिलांचा विशेष सहभाग अगदी देवीला सजवण्यापासून आणि सगळ्या कार्यक्रमामध्ये असतो. आणि असा हा दत्तप्रसाद इमारत वासियांच्या वतीनं होणारा हा दत्तप्रसाद नवरात्र उत्सव मंडळ.
अंबे माते की जय, प्रभादेवी माते की जय, अंबे मातेचा.